नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण सोलापूर जिल्ह्यातील सिद्धरामेश्वर मंदिर, जे लिंगायत समाजासाठी पवित्र मंदिर आहे, या मंदिराचे वैशिष्ट्ये तसेच या मंदिराच्या उत्सवामध्ये साजरा करण्यात येणारी गड्डा यात्रा, ही गड्डा यात्रा कशा प्रकारे साजरी केली जाते, तसेच या पाठीमागे आख्यायिका काय आहे, या गड्डा यात्रेची प्रतिमा काय आहे, तसेच यामध्ये कोणकोणत्या प्रकारच्या विधी पूजा केल्या जातात याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. सिद्धरामेश्वर मंदिर सोलापूर हे जिल्ह्यातील एक मंदिर आहे. हिंदू धर्म आणि विशेषतः लिंगायत समाजासाठी ते पवित्र आहे. मंदिर परिसरात एक तलाव आहे. सोलापुरातील भुईकोट किल्ल्यापासून पुढे सरोवराच्या मध्यभागी स्थित सिद्धरामेश्वर मंदिर हे भगवान सिद्धरामेश्वरासाठी पवित्र आहे, ज्यांना भगवान शिव आणि भगवान विष्णूचा महान भक्त मानले जाते. श्री सिद्धरामेश्वरांनी समाधी घेतलेली ती जागा असल्याने हे मंदिर भाविकांसाठी पवित्र आहे. मुख्य मंदिराच्या परिसरात एक गर्भगृह आहे, ज्यामध्ये सिद्धरामेश्वराची मूर्ती आहे. तसेच मुख्य प्रांगणात अडुसष्ट शिवलिंगे आहे, जी गुरु सिद्धरामेश्वरांनी स्थापित केली होती. अमृतलिंग आणि गणेश मंदिरांचा समावेश आहे. चांदीचा मुलामा असलेला नंदी आणि विठोबा आणि रुक्मिणीचे मंदिर आणि इतर विविध देव मंदिरांचा एक भाग आहे. मंदिराच्या मध्यभागी सिद्धरामेश्वराची संगमरवरी समाधी आहे. येथे सर्व भाविकांना महाप्रसाद दिला जातो. आता आपण जाणून घेऊया याचा इतिहास. उपलब्ध नोंदीनुसार सिद्धरामेश्वर मंदिर एका योगी आणि श्रीशैलम येथील श्री मल्लिकार्जुनाचे भक्त श्री सिद्धरामेश्वर यांनी बांधले होते. त्यांनी हे मंदिर बांधले आणि आपल्या गुरूंच्या सूचनेनुसार मंदिरात अडुसष्ट शिवलिंगे बनवली. असे म्हटले जाते की सिद्धरामेश्वर, ज्यांना लिंगायत धर्माचे सहा संत देखील मानले जाते, या संतांच्या जन्मामुळेच नगराची समृद्धी झाली आणि देवता भक्तांना आशीर्वाद देण्यास सक्षम झाल्या. आता आपण पाहूया गड्डा यात्रेच्या दरम्यान मंदिर. मंदिर आणि तलाव अठराशे नव्याण्णव पासून श्री सिद्धरामेश्वर देवस्थान पंच समितीद्वारे प्रशासित केले जाते. मकर संक्रांतीच्या दरम्यान तीन दिवस भव्य उत्सव होतो. तसेच या मंदिर मंदिरात पंधरा दिवस गड्डा यात्रा नावाची जत्रा भरते. हे मंदिर शिवभक्त सिद्धरामेश्वराच्या स्मरणार्थ आहे. श्री सिद्धरामेश्वर हे बाराव्या शतकातील संत होते, ज्यांच्या स्वतःच्या जन्मभूमी सोलापूर येथे कर्मयोगने त्यांच्या कालांतराने देवाचे रूप दिले. भगवान सिद्धेश्वराच्या नावाने दरवर्षी जानेवारी महिन्यात गड्डा यात्रा साजरी केली जाते. हा या यात्रा किंवा मेळाव्यामागे एक कथा आहे. भगवान सिद्धेश्वराच्या शिकवणीने प्रेरित होऊन कुंभार कन्या नावाच्या एका तरुणीने त्यांच्याशी लग्न करण्याची इच्छा व्यक्त केली.
परंतु तिला नकार देण्यात आला. उलट तिने त्याच्या योगदंड म्हणजे योगकाठीशी लग्न करण्याची परवानगी दिली. या यात्रेतील एक प्रमुख उत्सव या लग्नाच्या स्मरणार्थ साजरा केला जातो, जिथे नंदीध्वज म्हणजे सजवलेले बांबूचे खांब, पूल किंवा आणि वर असल्याचे गृहीत धरले जातात आणि मिरवणूक काढली जाते. उत्सवादरम्यान केल्या जाणाऱ्या इतर काही विधींमध्ये तेलभिषेक, अक्षदा, होम आणि आतषबाजी यांचा समावेश आहे. महाराष्ट्र, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशातील एक लाखाहून अधिक भाविक सोलापूरमध्ये वार्षिक गड्डा यात्रेसाठी एकत्र येतात. गड्डा यात्रा ही एक सामाजिक मेळावा आहे, जी समाजात जातीय सलोखा निर्माण करते आणि सर्व धर्मांच्या लोकांना एकत्र आणते. आता आपण पाहूया गड्डा यात्रेची प्रतिमा. श्री सिद्धेश्वर देवस्थान ट्रस्टने एकोणीसशे नव्वदमध्ये शताब्दी महोत्सव साजरा केला. हा महाराष्ट्रातील सर्वात जुन्या धर्मादाय ट्रस्टपैकी एक आहे. ट्रस्टचा एकमेव उद्देश म्हणजे लोकांना गरिबीतून बाहेर काढणे, महिला सक्षमीकरण करणे, निरक्षरता निर्मूलन करणे, सार्वजनिक आरोग्य आणि आरामदायी जीवन जगणे, धार्मिक उपक्रम आणि इतर धर्मादाय कार्य पुढे नेणे. हे सर्व कर्तव्ये ट्रस्ट त्याच्या स्थापनेपासून पार पाडत आहे. या ट्रस्टचे विश्वस्त असल्याने ही परंपरा पुढे नेणे आणि समाजासाठी व्यापक कार्य करणे ही आपली जबाबदारी आहे, म्हणून काही योजना राबवल्या जातात. या यात्रेत दरवर्षी मकर संक्रांतीच्या वेळी नंदीध्वज, अक्षदा होमाच्या मिरवणुकीचा समावेश असतो. दरवर्षी ही यात्रा जानेवारी दरम्यान आयोजित केली जाते. एक महिला भक्ताने बराच काळ सद्गुरू सिद्धरामेश्वर यांची पूजा आणि सेवा केली. ती गुंडय्या नावाच्या लिंगधारी कुंभाराची मुलगी होती. एके दिवशी सद्गुरू सिद्धरामेश्वरांनी तिला विचारले की इतकी तीव्र भक्ती का करते आणि तिचा काय हेतू आहे. तिने त्यांच्यासमोर प्रामाणिकपणे उघड केले की सिद्धरामेश्वराशी विवाह करून आध्यात्मिक मोक्ष मिळवायचा आहे. शिवयोगी सिद्धरामांसाठी सांसारिक पद्धतीने लग्न करणे अशक्य होते. तथापि सिद्धरामांनी तिला आपला योगदंड अर्पण केला आणि तिला त्याच्या योगदंडाशी लग्न करण्यास सांगितले. हा प्रतिकात्मक विवाह तिच्या आध्यात्मिक आणि सत्य समाधानासाठी होता. तिला आध्यात्मिक मोक्ष आणि परम आनंद मिळाला हे लक्षात घेऊन तिने तिच्या सांसारिक शरीराचा त्याग करण्याचा आणि तिच्या आत्म्याला एकटे सोडण्याचा विचार केला, जो आता शुद्ध पवित्रता प्राप्त झाला आहे. म्हणून तिने सती म्हणून होम म्हणजे पवित्र अग्नीमध्ये डुबकी मारली. हे कार्यक्रम दरवर्षी अक्त आणि होम समारंभ म्हणून साजरे केले जातात.
बा इथे नंदीकोलची पहिली पूजा श्री हरिहप्पू आणि श्री देशमुख करतात. सरकारच्या वतीने यांना एक आहेर अर्पण करतात. सर्व नंदीकोल भक्त अडुसष्ट लिंगांवर घेऊन जातात. भक्त या विशाल नंदीकोलांना त्यांच्या पोटावर उभ्या हाताने घेऊन जातात, जेणेकरून नंदीकोलचा सर्वात वरचा भाग आकाशात उंच तरंगतो. नंतर या सर्व मानकऱ्यांना विडा अर्पण करतात. लिंगाची पूजा केल्यानंतर या विधीला यन्नी मज्जन म्हणतात. नंदीकोलची पहिली पूजा करतात. त्यानंतर प्रथम नंदीकोल बाशिंगा म्हणजे सोनेरी कागदाच्या नक्षीने सजवलेल्या वधू आणि वरांच्या कपाळावर फुलांचा दोरा बांधण्याची विधी हे केले जाते. नंतर वाड्यात पूजा केली जाते. नंदीकोल आणि सिद्धरामेश्वराच्या पालखीची भव्य मिरवणूक शहरातून काढली जाते. नंदीकोल हजारो भाविक आळीपाळीने वाहून नेतात. त्यानंतर परिसरात समिती कट्ट्यांमध्ये आणले जातात. आगमनानंतर सात नंदीकोलची पूजा केली जाते. गंगाजल भरलेल्या तेरा कलशांची पूजा करून सुगडी पूजा केली जाते आणि त्यानंतर समती पूजा केली जाते. मंगलाष्टक वाचण्यासाठी समती शेटे कुटुंबाला देतात. त्यानंतर योगदंडाचा विवाह सोहळा पार पडतो. या अक्षदा सोहळ्याला दोन तीन लाख भाविक उपस्थित असतात. लोक नंदीकोलांना बाशिंग आणि नारळाच्या माळा अर्पण करतात. रात्री यात्रा परत वाड्यात येते. नंदीकोलांना श्री सिद्धरामेश्वर मंदिरात नेले जाते. तेथे योगदंडावर, देवाच्या मूर्तींवर आणि सातही नंदीकोलांवर कर्ममुतागीचा लेप लावला जातो. नंतर त्यांना अभ्यंग स्नान दिले जाते. त्यानंतर गंगापूजन केले जाते. त्याच्यानंतर आणखी एक पूजाविधी केला जातो. त्यानंतर दुपारी त्यांना परत वाड्यात आणले जाते. नंतर नंदीकोलांची मिरवणूक सुरू होते. पहिल्या नंदीकोलला नागफणी नावाच्या सापाच्या प्रतीकाने सजवले जाते आणि इतर नंदीकोलांना बाशिंगांनी सजवले जाते. नंतर नंदीकोलची पूजा करतात आणि सर्वांना मानाचा हार अर्पण केला जातो. त्यानंतर त्याच दिवशी उपवास करणारा एक सन्मानित व्यक्ती पहिला नंदीकोल होमकट्टाला घेऊन जातो. कुंभार कन्याचे प्रतीक तयार करण्यासाठी बाजरीच्या पाच काड्यांचा वापर केला जातो. तिला शालू आणि इतर सर्व सौभाग्य अलंकार जसे की सिंदूर, हिरव्या बांगड्या, मणी मंगळसूत्र, जोडवे, बाशिंगा यांनी सजवले जाते. पुढे तिच्या मांडीवर खजूर, सुपारी, हळद, नारळ, बदाम इत्यादी शुभ वस्तू भरल्या जातात. त्यानंतर त्याची पूजा केली जाते आणि तिला अग्नी देतात आणि नंतर तिला होमात सोडले जाते. त्यानंतर सर्व नंदीकोल होमकुंडाला पाच प्रदक्षिणा अर्पण करतात आणि नंतर मंदिरात तिळगुळ विधी केला जातो.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.